टेंभू योजनेचे भगीरथ स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णांना पुण्य स्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात संपतराव या नावाला मोठं वलय आहे. अलीकडच्या पिढीला हा इतिहास सांगावा लागेल. कधीकाळी सांगली जिल्ह्याचे राजकीय वर्तुळ तीन संपतरावांनी गाजवलं होतं. पहिले म्हणजे खानापूरचे तत्कालीन आमदार संपतरावजी माने, दुसरे म्हणजे भिलवडी वांगीचे माजी आमदार नागराळे गावचे सुपुत्र संपतराव चव्हाण आणि तिसरे टेंभू योजनेचे जनक संपतरावजी देशमुख अण्णा. त्यापैकी तिघांनाही आमदारकीची संधी मिळाली. मात्र दुर्दैव असं की संपतराव अण्णा देशमुख यांना खूप कमी काळ संधी मिळाली. एकतर संपतराव अण्णांसारख्या कर्तबगार माणसाला राजकारणात उशिरा मोठी संधी मिळाली असं म्हणावं लागेल. क्षमता असूनही त्यांना उशिरा संधी मिळाली, मात्र मिळालेल्या संधीचं सोनं करून त्यांनी जनमानसांच्या हृदय सिंहासनावर अढळ स्थान निर्माण केलं. 1995 साली महाराष्ट्रात काँग्रेस विरोधाची एक मोठी लाट आली. या लाटेत काँग्रेस वाहून गेली. काँग्रेसच अक्षरशः पानिपत झालं असंच म्हणावं लागेल. कारण 1995 साली महाराष्ट्रात जवळपास 35 अपक्ष आमदार हे काँग्रेसच्या मूळ उमेदवारांना पराभूत करून विजयी झाले होते. त्यात संपतराव अण्णा एक होते आणि हे सर्व अपक्ष पूर्वीचे काँग्रेसवाले होते. पण या सर्व अपक्ष आमदारांनी जनमताचा काँग्रेस विरोधाचा कौल लक्षात घेऊन नवीन स्थापन होणाऱ्या भाजपा शिवसेना सरकारला केवळ मतदारसंघातील विकास कामं या मुद्द्यावर पाठिंबा दिला होता. टेंभू योजनेसाठी संपतराव अण्णा यांनी मंत्रिपद नाकारलं होतं. तत्कालीन युती सरकारला पाठिंबा देताना घडलेली एक गोष्ट आजच्या तरुण पिढीला माहिती नाही, ती म्हणजे अपक्ष आमदार यांनी भाजप शिवसेना युतीला पाठिंबा द्यावा म्हणून संपतराव अण्णा देशमुख यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि नूतन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मंत्रिपद स्वीकारा अशी ऑफर दिली होती. मात्र त्याच क्षणी बाणेदार आणि स्वतंत्र विचारांच्या संपतराव अण्णा यांनी मी मंत्री होऊन लाल दिव्याच्या गाडीतून फिरावं म्हणून लोकांनी मला निवडून दिलेलं नाही, माझ्या जनतेनं मला निवडून दिलेलं आहे ते आमच्या भागातील पाणी प्रश्न सुटावा म्हणून. साहेब, मी केवळ माझ्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत नाही, तर माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आक्रोशाचं प्रतिनिधित्व करत आहे. मला त्या लोकांचा विधिमंडळातील बुलंद आवाज व्हायचा आहे. मला मंत्री व्हायचं नाही. माझ्या मतदारसंघातील शेतीच्या पाण्याची टेंभू योजना पूर्ण होणं हेच माझं मंत्रिपद आहे, तेवढं मला द्या, अशी विनंती या नेत्यानं केली आणि मिळणाऱ्या मंत्रिपदाचा त्याग केला. आजच्या राजकीय घडामोडींच्या संदर्भात संपतराव अण्णा देशमुख यांनी केलेला त्याग किती मोलाचा आहे याची कल्पना येईल.
संपतराव अण्णा म्हणजे टेंभू योजना एवढ्यापुरता हा नेता मर्यादित राहत नाही. टेंभू योजना हे त्यांच्या जीवनातील जनतेसाठी दिलेलं फार मोठं योगदान आहे. त्यांच्या या योगदानाची नोंद प्राध्यापक डॉक्टर संजय सपकाळ या संशोधकांनी त्यांच्या PhD प्रबंधात घेतली आहे. तसेच बांधावरचा शेतकरी सुद्धा अण्णांच्याबद्दल नेहमी ऋण व्यक्त करतो आणि ते मला जाणवतं. संपतराव अण्णांच्या नेतृत्वाची जडणघडण. वसंतराव दादांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात जी राजकीय फळी उभा राहिली त्यात संपतराव अण्णा होते. राजकारण हे पैसा प्रसिद्धीसाठी नाही तर जनतेसाठी आणि जनतेच्या सेवेसाठी ही भूमिका घेऊन काम करणारी अण्णांची पिढी होती. वसंतराव दादांच्या राजकारणाला स्वातंत्र्य चळवळीचं अधिष्ठान होतं, तेच प्रमाण मानून अण्णांच्यासारखी सुसंस्कृत पिढी घडत होती. त्यामुळे अण्णा ज्या ज्या पदावर गेले ती पदे मोठी झाली, त्या पदांना मूल्य प्राप्त झालं. संपतराव अण्णा खानापूर तालुक्याचे सभापती झाले, सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती झाले. या पदावर काम करत असताना अण्णांनी काँग्रेसचा जो मूळ जनसेवेचा वारसा होता तो चालवला. त्यावेळची काँग्रेसही यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतराव दादा यांची होती. देशप्रेमाचा विचार त्या काँग्रेसमध्ये होता. पुढे काँग्रेस एवढी बदलत गेली की त्यामुळे लोकांना काँग्रेसपासून दूर जावं लागलं. शिक्षण सभापती असताना संपतराव अण्णांना महाराष्ट्र सरकारकडून जीप गाडी मिळाली होती. अण्णा ज्यावेळी त्या जीपगाडीतून सांगलीला जायचे तेव्हा जाताना वाहनांची वाट बघत असलेल्या माणसांना गाडीत बसवून न्यायचे, ही त्यांची बांधिलकी होती आणि ते बांधिलकी ते कृतीत आणत असत. अण्णांच्या साधेपणाचे तर शेकडो किस्से लोकांच्यात आहेत. अण्णांच्या आयुष्यातला साधेपणा हा लोकांच्या दंतकथा झाल्या आहेत असं भाग्य फार कमी लोकांच्या वाटेला येते. ज्यांनी अण्णांना पाहिलंय त्यांच्या डोळ्यासमोर अण्णांची प्रतिमा उभा राहते. त्यांचं स्मितहास्य खूप आश्वासक वाटत असे आणि मी आहे हा अण्णांचा एक शब्द फार महत्त्वाचा असे. त्यांचे कार्यकर्ते फाटक्या घरातील पण स्वाभिमानी वृत्तीचे आणि स्वभावात थोडेसे बंडखोर असं होते. असेच कार्यकर्ते त्यांनी घडले किंवा काही अण्णांच्याकडे बघून घडले. यांनी या कार्यकर्त्यांना अण्णांचा आधार वाटत असे. याचं कारण अण्णांची आधार देण्याची पद्धत, तेच अण्णांचे वैशिष्ट्य आणि कार्यकर्त्यांचं बळ होतं. कडेपूरसारख्या त्यावेळच्या पूर्ण कोरडवाहू गावात एका जिरायतदार शेतकऱ्याच्या घरातील एक तरुण तल्लख बुद्धीचं वरदान लाभल्यानं आपण शिक्षण घेऊन परिस्थिती बदलवू शकतो असा विश्वास होता. त्यांचे सख्खे मामा हे आनंदराव चव्हाण त्या काळी गाजलेले वकील आणि इंदिरा गांधी यांचे निकटवर्तीय. ते काही काळ केंद्रीय राज्यमंत्री होते. त्यांच्या व्यासंगाचा, अभ्यासपणाचा आदर्श संपतराव अण्णांनी घेतला. स्वतः शिकून वकील झाले. सांगली कराड विटा कोर्टात अण्णांचा स्वॅग वेगळाच होता. वकिली करत असताना आपण ज्या शेतकरी कष्टकरी वर्गातून आलोय त्याला न्याय मिळावा म्हणून प्रामाणिकपणे अण्णांनी त्यांची बाजू मांडली. पुढे राजकीय आयुष्यात त्यांची कोर्टातील पेरणी त्यांना मोलाची ठरली.
अण्णांच्या अगोदरच्या पिढीतील थोर लेखक आणि स्वातंत्र्यसैनिक रा. तू. पाटील यांनी एके ठिकाणी संपतराव देशमुख यांच्याबद्दल जे भाकीत केलं होतं ते पुढे खरं ठरलं. अफाट जनसंपर्क, माणूसवेड, माणूसलोभी असलेला हा लोकनेता होता. जिल्हा परिषद असो की अन्य सरकारी ठिकाणी असोत, अण्णांनी गरीब घरातील अनेकांना नुसत्या चिठ्ठीवर नोकऱ्या लावल्यात. त्यावेळी त्यांनी सामान्य गरीब माणसांच्यासाठी शब्द टाकायला कमीपणा मानला नाही. त्यांनी स्वतःची पुण्याई पणाला लावून अनेकांच्या आयुष्याचं सोनं केलं, हेही महत्त्वाचं आहे. संपतराव अण्णा यांना जाऊन आज अनेक वर्ष झाली, पण आजही सामान्य माणूस त्यांची आठवण काढतो. अवघी 1.5 वर्षाची आमदारकी त्यांना मिळाली होती, तरीही लोकांच्यावर अण्णाचा प्रभाव आहे. ते विस्मरणात गेले नाहीत आणि जाणार नाहीत. नव्या पिढीला स्वर्गीय संपतराव अण्णा यांचा वारसा सांगणं ही जुन्या पिढीची जबाबदारी आहे. तो साधेपणाचा थोर दैदिप्यमान वारसा पुन्हा पुन्हा सांगितला पाहिजे असाच आहे. आज अण्णांचा वारसा चालवत असताना लोकांच्या मनात अण्णांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आपुलकी, ममत्व मला अनेकदा दिसतं. मी जेव्हा अण्णांच्या जुन्या सहकाऱ्यांना भेटतो तेव्हा त्यांचा मायेचा हात माझ्या डोक्यावर फिरतो, तेव्हा मी भावनिक होतो. अण्णांची ही गावोगावी निष्ठावंत माणसांची श्रीमंती पाहून अण्णा अजूनही माझ्यासोबत आहेत याची मला जाणीव होते. अण्णांचे सहकारी माझ्यात अण्णांना शोधण्याचा प्रयत्न करतात, तर मी त्यांच्यात अण्णांचा जिव्हाळा शोधतो. असे आमचे ऋणानुबंध आहेत. आमचा हा शोध सुरू असतो. त्यात केंद्रस्थानी असतात लोकनेते संपतराव अण्णा. आज अण्णा नसल्यानं त्यांची प्रत्येक क्षणाला आठवण येते, पोकळी जाणवते, कधी कधी गहिवरून येतो. मला तेव्हा अण्णांच्या काळातील कार्यकर्ता भेटतो आणि माझा हात हातात धरतो, तेव्हा मला त्या स्पर्शातील आधार, आपुलकी समजते. ही जी माणसं आहेत यासाठी आणि स्वर्गीय लोकनेते संपतराव अण्णा यांचा जनसेवेचा वारसा आपण समर्थपणे चालवला पाहिजे आणि तो चालवण्याचा मी प्रयत्न करतोय. अण्णांनी घेतलेल्या लोकसेवेचा वसा चालवत आहे. अण्णांचा स्मृती दिन म्हणजे आमच्या कुटुंबासाठी आणि आपल्या सर्वांसाठी दुःखाचा दिवस. या दिवशी अण्णांचे कार्यकर्ते गहिवरून जातात. असे कितीतरी कार्यकर्ते दुरून येतात, आम्हाला भेटतात, अण्णांना अभिवादन करतात, जाताना आमचा हात हातात धरून सांगतात आम्ही आहोत. आमचे आणि त्यांचं नातं असं आहे, त्यात अस्सल रांगडी माया आहे, प्रेम, जिव्हाळा, बंधुभाव, आपुलकी आहे. हे ऋणानुबंध अखंड राहणारे आहेत, ते चिरकाल टिकणारे आहेत. स्वर्गीय अण्णांना विनम्र अभिवादन. माननीय संग्रामभाऊ संपतराव देशमुख, माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा परिषद संचालक आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सांगली. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी.